आजच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचा या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अगतम स्वागतम, शुभ स्वागतम, नित्य स्वागतम, अत स्वागतम, आनंद मंगल मंगलम, प्रिय नित्य भारत मंगलम अशा या शुभ क्षणाचे आपणही साक्षीदार झालेला आहात. वैयक्तिक स्पर्धेचा आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करत आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते. 100 मीटर धावणे मुले क्रमांक 3चा विजेता आहे अजिंक्य राजू जाधव, वाखरी. तिसरंच घेतलेलं आहे सर. टाळ्याच्या गजरात आपण त्याचं स्वागत करूया. अजिंक्य राजू जाधव, वाखरी. चला पटकन चला. अजिंक्य राजू जाधव, वाखरी, क्रमांक 3चा विद्यार्थी आहे. अभिनंदन. राजकर मॅडम यांच्या शुभ हस्ते सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यश महादेव भुई, देगाव. यश महादेव भुई, देगाव. द्या पवार सर, मेडल द्या त्याला. चला, यश महादेव भुई आलेले का? मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर विनंती करतोय, ज्याची आपण वाट पाहतोय, नंबर 1चा विद्यार्थी अमोल किसन माने. यश महादेव भुई घेतलं की देगावचं? हा, यश महादेव भुई. यश महादेव भुई याचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. क्रमांक 2 आणि ज्या क्रमांकाची आपण आतुरतेने वाट पाहतोय, अमोल किसन माने, तपकिरी शेटफळ, 100 मीटरचा विजेता. पुढील कार्यासाठी शुभेच्छा. जिल्हा स्तरासाठी पात्र विद्यार्थी अमोल किसन माने, तपकिरी शेटफळ, खूप खूप अभिनंदन आणि जिल्हा स्तरासाठी शुभेच्छा. अमोल किसन माने. हो. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. चला, 100 मीटर धावणे मुली. 100 मीटर धावणे मुली, काजल हरिदास यमगर, करोळे. चल बाळा, 3 नंबरचे घेतोय मी बरोबर. 3 नंबरचा काजल हरिदास यमगर, करोळे, खूप खूप अभिनंदन. 100 मीटर धावणे 2 नंबरची विजेती तारिद्रा नव्या संजय पवार, वजवाडी. टाळ्याच्या गजरा सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करायचंय. त्यांच्या यशात आपलाही सिंहाचा वाटा राहू द्या.
खूप खूप आभार. यानंतर ज्याची आपण वाट पाहतोय, क्रमांक 1 ची विजेती श्रुती संदीप चौधरी, फुलचिंचोली, जिल्हा स्तरासाठी पात्र विद्यार्थिनी. मनस्वी अभिनंदन आणि आगामी कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. श्रुती संदीप चौधरी, फुलचिंचोली. जिल्हा स्तरासाठी पात्र विद्यार्थिनी, खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर 200 मीटर मुले, समर्थ समाधान दांडगे, रांजणी. चला समर्थ, ज्या ठिकाणी असेल तिथून या ठिकाणी हजर राहायचे. समर्थ समाधान दांडगे, रांजणी, आलेले का विद्यार्थी? ज्ञानदेवा समर्थ समाधान दांडगे, रांजणी, क्रमांक 3. कुंभार सरांच्या शुभ करकमलाद्वारे त्याचा सत्कार संपन्न होतोय. त्यानंतर क्रमांक 2 चा विद्यार्थी तयारीत राहायचे, अविनाश नानासो साळुंके, फुलचिंचोली. चल बाळा चल. अविनाश नानासो साळुंके, फुलचिंचोली. या पटपट फोटो काढणारे. चला अविनाश साळुंके, चल बाळा चल.
पुढे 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 अंडे सर, जरा पुढे ये की. पुढे पुढे.
अविनाशचा या ठिकाणी सत्कार होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. आणि ज्या क्रमांकाची आपण आतुरतेने वाट पाहतोय, एक क्रमांकाचा विद्यार्थी अभिषेक यशवंत राय, वाखरी. टाळ्याच्या गजरात आपण त्याचं अभिनंदन करूयात. जिल्हा स्तरासाठी पात्र असलेल्या. वाजव. अभिषेक यशवंत राय, वाखरी. खूप खूप अभिनंदन. जिल्हा स्तरासाठी खूप खूप शुभेच्छा. याच मैदानावरती आपल्याला 1 तारखेला यायचंय. 200 मीटर धावणे मुली, 200 मीटर धावणे मुली, नव्या संजय पवार, ओझेवाडी, क्रमांक 3, क्रमांक 3, नव्या संजय पवार, ओझेवाडी. चला पटपट, वेळ वाया घालू नका. खूप खूप अभिनंदन, आगामी कार्यासाठी शुभेच्छा. त्यानंतर काजल हरिदास यमगर, करोळे, 200 मीटर 2 क्रमांक, द्वितीय क्रमांकाची विजेती. त्यानंतर खूप खूप अभिनंदन. असाच यशाचा किनारा आपला चालू राहू द्या. ज्या क्रमांकाची आपण वाट पाहतोय, क्रमांक 1, 200 मीटर धावणे, प्राजक्ता पिंटू गायकवाड, फुलचिंचोली.
टाळ्याच्या गजरात आपण तिचं स्वागत करूया. सर्वांनी टाळ्या वाजवा मोठ्याने एकदा. जिल्हा स्तरासाठी पंढरपूर तालुक्यातून पात्र ठरलेली आणि निश्चित विजेती होईल. जिल्हा स्तरासाठी सुद्धा प्रयत्न खूप छान आहेत तिचे. प्राजक्ता पिंटू गायकवाड, फुलचिंचोली, खूप खूप अभिनंदन आणि जिल्हा स्तरासाठी शुभेच्छा. त्यानंतर बुद्धिबळ मुलांचं घ्या. आदित्य सुनील चंदन शिवे आहे का आदित्य? चल बाळा चल. आदित्यचे अभिनंदन. 2 नंबरचा विद्यार्थी तयारीत राहा. श्रेयश भगवान माने, ओझेवाडी, तयारीत राहा. चल श्रेयश, चला जगताप सरांचा पट्टा. श्रेयश भगवान माने, ओझेवाडी, द्वितीय क्रमांक. ज्या क्रमांकाची आपण वाट पाहतोय तो प्रथम क्रमांक शंभूराजे शिवाजी नरसाळे, झडोली. आहेत का शंभूराजे? चला क्रीडा शिक्षक, चला नांदेडकर, वेळ वाया घालू नका. शंभूराजे शिवाजी नरसाळे. त्यानंतर मुली अनुष्का बालाजी शिंदे, फुलचिंचोली. चला अनुष्का, सर्वांनी टाळ्या वाजवत चला बाळांनो. फुल आहे गुलाबाचे, सुगंध घेत चला. कार्यक्रम आहे लहानग्याचा, टाळ्या तरी वाजवत चला. CST GST लागायचे टाळ्याला अजून. टाळ्याचा आनंद घ्या, त्यांचा आनंद द्विगुणित करा. आपल्यातलेच विद्यार्थी आहेत. त्यानंतर प्रणिती शोभा घोडके, नेपतगावची विद्यार्थिनी, खूप खूप अभिनंदन. चल प्रणिती. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. या ठिकाणी विजेत्या खेळाडूंचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे पंढरपूर तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं. त्यानंतर आपण ज्या क्रमांकाच्या आतुरतेने वाट पाहतोय, सुप्रिया अंकुश शिंगटे, करोळे, जिल्हा स्तरासाठी पात्र विद्यार्थिनी. गणेश कापसे सर या की. चला चला सर, लोंढे सर या, पटपट पटपट. अश्विनी कुमार चला लवकर. आपण लोंढे सर चला, सिंहाचा वाटा आहे विद्यार्थी घडवण्यात. खूप खूप अभिनंदन. जिल्हा स्तरासाठी याच मैदानावरती 1 जानेवारीला स्पर्धा होईल.
मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आता आपण सांघिक गटाकडे वळतोय. कबड्डी मोठा गट वाखरी संघ आणि रांजणी संघ. आता द्वितीय क्रमांक रांजणी, रांजणीच्या संघाने यायचं. रांजणी द्वितीय क्रमांक रांजणी. कबड्डी मोठा गट मुले रांजणी. चला ज्ञानेश्वर मोरे सर, सातपुते मॅडम यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. रांजणीचा संघ द्वितीय क्रमांक प्राप्त आहे. मनपूर्वक अभिनंदन. मान्यवरांनी संघाचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करायचंय. मोरे सर, सत्काराचा स्वीकार करायचा आपण. रांजणीचा या ठिकाणी एक नंबरचा संघ आहे ज्याची आपण वाट पाहतोय. खूप खूप आभार. द्वितीय क्रमांकासाठी एक नंबरचा संघ वाखरी तयारीत राहायचंय. स्टँड अप वाखरीचा संघ. चला वाखरीचा संघ या व्यासपीठावर यायचंय. चला वाखरी, जिल्हा स्तरासाठी पात्र वाखरी कबड्डी मुली. खूप खूप अभिनंदन. गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी संघाचा सत्कार संपन्न होतोय. चला मुलीचा संघ तयार करायचा आहे. करोळीचा संघ द्वितीय क्रमांकाचा गणेशराव करोळी ठेवा. मान्यवरांचे खूप खूप आभार. मोठा गट कबड्डी मुले करोळी द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांक करोळी. चला सर, वाखरीचा संघ चला झाला असेल विजयी. आपल्या विजयात सर्व तालुका सम्मिलित आहे. खूप खूप अभिनंदन, आगामी कार्यासाठी शुभेच्छा. चला करोळीचा संघ गणेशराव द्वितीय क्रमांक करोळी कबड्डी मुली. सन्मान चिन्ह ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करावा अशी मी मान्यवरांना विनंती करतोय. चला करोळीच्या संघाचा या ठिकाणी नागरी सत्कार या ठिकाणी शिक्षण विभागाच्या वतीने होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर ज्या क्रमांकाची आपण वाट पाहतोय, एक क्रमांकाचा शिरगावचा संघ मुली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरगाव. स्टँडअप शिरगावचा संघ. चला विजेत्या चषकासह चला शिरगावचा संघ. शिरगाव.
व्हिडिओ आहे का फोटो?
चला, आता आपण खो खो गटाकडे वळतोय. यानंतर शिरगावच्या विजयी संघानंतर शिरगावचा संघ जिल्हा पातळीसाठी या ठिकाणी पात्र ठरलेला आहे. मनस्वी अभिनंदन आणि आगामी कार्यासाठी मनस्वी शुभेच्छा. जिल्हा स्तरासाठी आपण विजयी व्हावा, खूप खूप शुभेच्छा. यानंतर खो खो मुले फुलचिंचोली क्रमांक 2.
काढले काढले, भरपूर काढले.
चला, फुलचिंचोली खो खो द्वितीय क्रमांक या या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह घेण्यासाठी यायचंय. शिरसाट साहेबांना विनंती करतोय की आपण प्रेमाचं परिपाक असणारे गुलाब पुष्प देऊन, सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. फुलचिंचोली खो खो मुले.
पवार सर.
खूप खूप अभिनंदन. यानंतर मी आमंत्रित करतोय क्रमांक 1चा संघ तपकिरी शेटफळ, मुलांचा संघ. चला लेडीज सर, कमानारली, या लवकर पटपट. चला, वेळ होत आलेली आहे. तपकिरी शेटफळ विजेता खो खो क्रमांक 1, जिल्हा स्तरासाठी पात्र. विजेत्या संघाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आगामी कार्यासाठी मनस्वी शुभेच्छा. विजयी भव. जिल्हा स्तरासाठी आपण पात्र आहात.
पुढे बघा, कॅप्टनला नीट धरा. तुम्ही आहे का या संघात आहे का?
लेखाक जातो. चला, खो खो मुली देगावचा संघ तयारीत राहा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव, क्रमांक 2 देगाव. चला पटपट. देगावचा मुलीचा संघ क्रमांक 2चा विजेता आहे. पाटोळे सर. चला बाळांनो, वेळ वाया घालवू नका. देगावचा संघ पाटोळे सर. सर, देगावचा संघ आलेले का? चला पाटोळे सर. चला, देगावचा संघ. त्यानंतर आपण एक क्रमांकाची आपण आतुरतेने वाट पाहतोय. बोहाळीचा मुलीचा संघ, विजेता संघ बोहाळी. चला, चला बोहाळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोहाळी प्रथम क्रमांक खो खो मुली जिल्हा स्तरासाठी पात्र असलेला संघ बोंगे गुरुजी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली तयार झालेला असा हा संघ जिल्हा स्तरासाठी पात्र झालेला आहे. मनस्वी अभिनंदन, जिल्हा स्तरासाठी मनस्वी शुभेच्छा. प्रेमागतचं असं परिपाक गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न होतोय. आपण समीप आलेलो आहोत. आता फक्त लंगडीचा या ठिकाणी सत्कार होणं क्रमप्राप्त आहे. बोहाळी प्रथम क्रमांक मुली खो खो विजयी चिन्हासह दोन बोटं वर करून त्यांना आपण विजयी या ठिकाणी देत आहोत सलामी. धन्यवाद. जिल्हा स्तरासाठी मनस्वी शुभेच्छा. चला धन्यवाद. यानंतर लंगडी क्रमांक 2 तपकिरी शेटफळ मुले. चला मुले तपकिरी शेटफळ क्रमांक 2. चला बाळांनो चला, बोहाळीच्या मुली चला खाली. तपकिरी शेटफळ लंगडी मुले क्रमांक 2. चला लेंडवे सर, पटपट पटपट या चला. अजून 3 संघ राहिलेले आहेत. मुंडेवाडीच्या संघाने तयार राहायचंय. हिलाल सर, मुंडेवाडीचा संघ तयारी ठेवा. तपकिरी शेटफळ. सुभाष आदटराव, तपकिरी शेटफळ. खूप खूप शुभेच्छा. ओके नेक्स्ट. चला मुंडेवाडीचा संघ क्रमांक 1 चा विजेता लंगडी मुले मुंडेवाडी. राजेंद्र ढोबल सर आमचे परमश्री त्यांची शाळा क्रमांक 1 ची विजेते, जिल्हा स्तरासाठी पात्र असणारी शाळा, गुणवत्ता आणि खेळ असा दुहेरी संगम साधणारी शाळा मुंडेवाडी शाळेचं खूप खूप अभिनंदन आणि जिल्हा स्तरासाठी मनस्वी शुभेच्छा. चला मुंडेवाडी संघाचं या ठिकाणी अभिनंदन होत आहे. जिल्हा स्तरासाठी पात्र असलेला संघ, मान्यवरांचे आभार, धन्यवाद. त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मुली लंगडी करोळे गणेशराव. चला करोळेचा संघ आलेला आहे. द्वितीय क्रमांक करोळे.
चला कवळेचा संघ. गुलाबाचं पुष्प. हो, खूप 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 अभिनंदन कवळे संघ. चला, ज्या संघाची आपण आतुरतेने वाट पाहतोय, आमचे परमस्नेही ज्ञानराज मोरे सर, राजनी, आमच्या सहयोगी भगिनी सातपुते मॅडम यांचा संघ रांजणी संघ या जिल्हा स्तरासाठी पात्र ठरलेला आहे. मनस्वी अभिनंदन. जिल्हा स्तरासाठी खूप खूप शुभेच्छा रांजणी संघासाठी. इथंच का प्रेमाचं परिपाठ. रांजणी संघासाठी खूप खूप शुभेच्छा. जिल्हा स्तरासाठी पात्र, जिल्ह्यात सुद्धा विजयी असा संघ राहू द्या. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आगामी कार्यासाठी मनस्वी शुभेच्छा. जिल्हा स्तरासाठी सर्वच एक क्रमांकाच्या संघांना शुभेच्छा राहतील. दोन क्रमांकाने नाराज न होता पुन्हा एकदा प्रयत्न करून आपण स्वतःला सिद्ध करायचं आहे. धन्यवाद. या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.